लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सव्वीस जानेवारीच्या भागामध्ये सरोज चिडलेली असते आणि म्हणते, ही मुलगी आम्हालाच नाही तर आमच्या पूर्ण फॅमिलीला त्रास देते. या मुलीला इथे बोलवण्याच्या आधी तुम्ही शंभर वेळा विचार करायला होता. आमचं चिडणं साहजिक आहे ना? ज्या मुलीमुळे अद्वैतला त्रास होतो त्या मुलीला तुम्ही इथे का बोलवलं आम्हाला ते कळलंच पाहिजे. अद्वैतचे काका श्रीकांत म्हणतात, हो तुम्ही या मुलीला इथे का बोलवलं, तुमचं असं काय कारण होतं या मुलीला इथे बोलवण्याचं, हे आम्हाला तुम्ही सांगायलाच पाहिजे. असं म्हणत आता श्रीकांतसुद्धा चिडतो. त्यावरती आता दिनकर आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सामंजस्याने घेत आबा म्हणतात, सरोज जरा शांत घे, विहीणबाईंची पण काहीतरी बाजू असेल ती तर समजून घे. असं म्हणत आबा आता सरोजला शांत करतात आणि काय विहीणबाईंची बाजू आहे ते समजून घ्यायला सांगतात. त्यावरती इकडे आता संगीता म्हणते, ऐका तरी, अहो आम्हाला हे सगळं डेकोरेशनचं काम करायचं होतं आणि आम्हाला आयत्या वेळेला कुणीच मिळे नाही. दहा लोकांना विचारलं आणि त्यांनी हिचं नाव सांगितलं म्हणून आम्ही हिला बोलवलं. सरोज चिडते आणि म्हणते, तुम्ही आम्हाला एकदा कॉल करायचा, आम्हाला विचारायचं होतं, आम्ही तुम्हाला आमची कॉन्टॅक्ट लिस्ट दिली असती, तुम्हाला चांगल्यातला चांगला डेकोरेटर मिळाला असता ना. यावरती संगीता म्हणते, आमची मुलीकडची बाजू, तुम्ही आमचे व्याही, आम्ही तुम्हाला कसे असे प्रश्न विचारणार? खरंच म्हणजे आम्हाला तुम्हाला विचारणं बरं नाही वाटलं. दहा लोकांना जेव्हा विचारलं ना तेव्हा ते आम्हाला म्हटले की चांदेकरांच्या उत्सवाच्या वेळेला मूर्तीसुद्धा याच मुलीने घडवली होती, म्हणून मग आम्हाला वाटलं की आपण हिलाच बोलवूया आणि बघा ना किती छान डेकोरेशन केलेलं आहे ते. असं म्हणत आता इकडे बाजू सावरत संगीता जे मनाला येईल ते सांगत असते. त्याच वेळेला आता सरोज मात्र चिडलेली असते. नैना विचार करते, ह्या कलाला पण या सगळ्यांच्या समोर कशाला यायचं होतं काय माहिती. म्हणजे त्या अद्वैतला कळलं तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याच्यासोबत राहुल आहे ना, राहुलला हे सगळं कळलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्याला हे कळायला नको. इकडे एन्जॉय करणारी व्यक्ती एकच असते, ती म्हणजे रोहिणी. रोहिणी हे सगळं एन्जॉय करत असते आणि विचार करते, माझ्याशी पंगा घेणं तुम्हाला खूप भारी पडणार आहे, माझ्याशी पंगा घेतलात आणि हे जे केलं ना त्याचाच हा परिणाम. मग संगीता हळूच नैनाच्या इकडे येते, नैनाकडे येते आणि म्हणते, हे बघ, लग्न झाल्यावरती अशा छोट्या मोठ्या गोष्टी तर नेहमी होत राहणार आहेत, ही तुझी ट्रायल आहे असं समज, ही ट्रायल आहे समज आणि आता काम करायला लाग. यावरती नैना म्हणते, म्हणजे काय? संगीता सांगते, हे बघ, म्हणजे लग्न झाल्यानंतर असे जेव्हा प्रसंग येतील तेव्हा अद्वैतरावांना तुझ्या तुझ्या हाताखाली घेण्यासाठी तुला हे सगळं करायलाच पाहिजे. म्हणजे तू इतकं काम कर की ही तुझी ट्रायल समज आणि त्यांना मनव, काहीही करून त्यांच्याशी बोल, त्यांना मनव आणि त्यांना कन्व्हिन्स कर हे सगळं नीट होण्यासाठी. असं म्हणत संगीता नैनाला अद्वैतसोबत बोलायला सांगते. मग आता नैना सांगते, अद्वैत मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे, आपण थोडं बाहेर जाऊ शकतो का?
असं म्हणत ती आता अद्वैतला बाहेर बोलवते. मग एवढ्या सगळ्या माणसांच्यामधून अद्वैत आणि नैना बाहेर येतात. बाहेर आल्यावर ती अद्वैत म्हणतो, काय आहे हे नैना, हे सगळं मला काही पटलं नाही आणि या सगळ्याला एक्सप्लेनेशन काहीच असू शकत नाही. म्हणजे बघ ना, या सगळ्यामध्ये मला खूप राग आलेला आहे. मला जी व्यक्ती आवडत नाही ती माझ्या नजरेसमोर आलेलीसुद्धा मला चालणार नाही. त्याच वेळेला नैना म्हणते, हे बघ, त्या व्यक्तीसाठी आपण ना आपलं हे का एन्जॉय नाही करायचं? म्हणजे बघ ना, आपल्यासाठी किती महत्त्वाचा दिवस आहे, आपण दोघांनी मिळून एन्जॉय केला पाहिजे, आपल्या मेमरी क्रिएट करायच्या, पण या मुलीसाठी आपण आपल्या मेमरी क्रिएट करायच्या नाही, असं करून कसं बरं चालेल, तू सांग मला. असं म्हणत ती अद्वैतला हात हातात घेऊन आता मनवते, जेणेकरून अद्वैत पिघळतो आणि म्हणतो, ठीक आहे, तू म्हणतेस ते मला पटलं, पण एक गोष्ट, ती मुलगी माझ्यासमोर येणार नाही याची मात्र तू काळजी घे. असं म्हणत अद्वैत आता आतमध्ये येण्यासाठी तयार होतो. दोघं आत आल्यावरती नैना सांगते, मी अद्वैतला मनवलं आहे, अद्वैतला ही मुलगी इथे असण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हणत नैना आता सगळ्यांच्या समोर हे सांगितल्यावरती रोहिणी विचार करते, अरे बाप रे, म्हणजे हा अद्वैत इतका बदलला, बायकोचा इतका बैल झाला की जी मुलगी त्याच्या नजरेसमोर पण त्याला नको आहे त्याच मुलीच्या सोबत आता डान्समध्ये संगीत एन्जॉय करायला तो तयार आहे. बाप रे बाप, नैना काय जादू केलीस देवालाच माहिती, असं म्हणत रोहिणी अगदी विचार करत असते. त्यावेळेला इकडे आता नैना सांगते, आपण ना सगळ्यांनी डान्स एन्जॉय करूया. अखेर आता सगळा तो मॅटर मिटतो, अद्वैत तयार होतो, म्हणून सगळेजण शांतपणे आता संगीताचा प्रोग्राम सुरू करतात. संगीताचा प्रोग्राम सुरू केल्यावरती आता मात्र सोहम होस्टिंग करायला लागतो आणि म्हणतो, सगळ्यात पहिला डान्स परफॉर्मन्स असणार आहे सुकन्या मावशी आणि आता सगळ्या बायकांचा बायकांचा डान्स परफॉर्मन्स म्हणजे आता सुकन्या त्याचबरोबर संगीता डान्स करायला लागतात. सोबत आता सरोज, रजनी यासुद्धा डान्स करायला लागतात. चौघीजणी डान्स करता करता सरोज आणि इकडे सुकन्या एकमेकीकडे पाहतात. त्याच वेळेला संगीता भावूक होते. आपल्या मुलगी लग्न करून घरी जाणार म्हणून ती भावूक होत सरोजला माझ्या मुलीला सांभाळून घ्या असं सांगत असते. मग आता इकडे सोहम म्हणतो, म्हणजे सगळ्या खरे, सरपोतदार आणि चांदेकर महिलांनी स्टेजवरती अगदी आग लावली आहे हं, डान्स परफॉर्मन्स एकदम भारी झालाय असं म्हणत तो सगळ्यांचं कौतुक करतो. तोपर्यंत तो आता गाण्यासाठी, गाणं लावण्यासाठी रॉकेटच्या इकडे येतो आणि तिकडे त्याला काजलचं बदललेलं रूप दिसतं आणि तो म्हणतो, काजल म्हणजे तू इतकी वेगळी दिसतेस. काजल म्हणते, काय झालं? सोहम म्हणतो, नाही तू एकदम छान दिसतेस म्हणून तुझ्याकडे बघतच राहिलो. काजल म्हणते, ठीक आहे ठीक आहे असं म्हणत काजल त्याला आता थोडंसं उडवून लावते. त्याच वेळेला सोहम म्हणतो, आता डान्स परफॉर्मन्स होणार आहे डी जे सोहमचा आणि सोहम चक्क गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण या गाण्यावरती डान्स करायला लागतो. सुंदरपैकी डान्स झाल्यावरती सोहम म्हणतो, काय तुमच्या जुन्या आठवणी मी रिक्रिएट केल्यानं आता यानंतर उत्सवमूर्ती म्हणजे आता नैना वहिनी आणि अद्वैत दादा यांचा डान्स असेल. नैना आणि अद्वैत यांचा आता छानपैकी एक डान्स होतो, रोमॅन्टिक डान्स होतो. याच्यामध्ये फक्त अद्वैतकडून असणारी प्रेमाची भावना ही खरी असते, नैनाकडून असणारी प्रेमाची भावना ही पूर्णपणे खोटी असते. तरीसुद्धा खोटी खोटी ॲक्टिंग करत ती डान्स करते. इकडे राहुलचा जळफळाट होत असतो. त्यानंतर आता पुन्हा एकदा सोहम स्टेजवरती येतो आणि म्हणतो आता खरा सरप्राईज परफॉर्मन्स आहे. अद्वैत म्हणतो पण या परफॉर्मन्सबद्दल तू तर काही बोलला नव्हतास. सोहम म्हणतो हो, आत्ताचा सरप्राईज परफॉर्मन्स आहे तो म्हणजे सगळ्यांनी स्टेजवरती येऊन डान्स करण्याचा. असं म्हणत सगळेजण डान्स करायला लागतात, सगळे फॅमिली खरे. आणि आता इकडे चांदेकर स्टेजवरती येऊन डान्स करत असताना खाली काजल आणि इकडे कला दोघीजणी डान्स करतात. मग सोहम या दोघींना वरती नेण्यासाठी येतो आणि चला तुम्ही दोघींनी पण डान्स करायला चला. कलाताई चल ना तू. कला म्हणते नको रे सोहम. काजू म्हणते चल ग, सगळे एन्जॉय करतात, आपण पण एन्जॉय करूया. अखेर आता इकडे सगळेजण डान्स करत असतात. एका बाजूला राहुल, मधी नैना, इकडे अद्वैत, त्याच्याच बाजूला सोहम आणि काजल. आता तितक्यात मध्ये कला येते. कला आता इकडे डान्स करता करता अद्वैतला धडकते. दोघंजणं एकमेकांकडे पाहायला लागतात. राहुल आणि नैना एकमेकांकडे पाहत असतात आणि इकडे आता अद्वैत आणि कला एकमेकांकडे. त्याच वेळेला काजू आता सोहमच्या मांडीतच बसते. नियतीने घडवून आणलेले तीन कपल एकमेकांच्या समोर असतात. जरी नैना आणि अद्वैतचं लग्न ठरलं असलं तरी नियतीच्या मनामध्ये हे तीन कपल असे ठरलेले असतात. आता मात्र कलाकडे बघता बघता रागामध्ये आता पुन्हा एकदा अद्वैत तिथे रागात येतो. इकडे सोहम सांगत असतो छान दिसतेस तू. काजल म्हणते डोक्यावर पडलास काय रे तू? असं सगळं घडल्यावरती अखेर आता अद्वैत आपल्या घरी येतो. अद्वैत घरी आल्यावरती त्याला पुन्हा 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 घडलेला सगळा प्रकार आठवत असतो. डोळ्यासमोरून दृश्य काही जात नसतं की मी सांगितलं होतं की ही कला माझ्या डोळ्यासमोर येणार नाही, तरीसुद्धा डान्स करण्यासाठी माझ्याच मागे आली, म्हणजे ती हे सगळं मुद्दाम करते. तितक्यात तिथे सोहम येतो आणि काय झालं दादा, नैना वहिनीच्या आठवणीमध्ये हरवलास की काय तू, असं म्हणत मुद्दाम आता इकडे अद्वैतला छेडत असतो. त्यावेळेला अद्वैत म्हणतो तुला एक सांगू का सोहम, म्हणजे ही आहे ना कला, ही मुद्दामच हे सगळं करते आहे. यावरती सोहम म्हणतो काय झालं? अद्वैत म्हणतो तिला सांगितलं ना की माझ्यासमोर येत जाऊ नकोस म्हणून, मग डान्स फ्लोअरवरती माझ्यासमोर येऊन बसण्याचं तिचं काम काय होतं? असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सोहम म्हणतो दादा ती मुद्दाम नव्हती आली, म्हणजे ती डान्स करायला येतच नव्हती, मीच तिला डान्स करण्यासाठी आग्रह केला आणि बोलवलं. मग मात्र अद्वैतला अजून राग येतो, तुला माहिती आहे ना की मला ती आवडत नाही तरी तू आणलंस, असं आता अद्वैतला खूप राग येतो. तोपर्यंत इकडे आता एक वेगळीच घटना घडत असते. सगळ्या म्हणजे घरामध्ये बसले असताना संगीताला खूप भीती वाटते. संगीता म्हणते हे बघ, म्हणजे जे काही खोटं आहे ते इथे मी आणि कला सावरून घेत आहोत, आम्ही सगळं सावरतो, पण तिकडे गेल्यावरती नैनी तू एकटी पडशील, हे सगळं खोटं तू कसं सांभाळून नेशील, मला खूप चिंता वाटते. कलाला पण खोटं बोलण्याची खूप चिंता वाटत असते की या खोट्यामुळे नैनाताई अडकणार तर नाही ना या सगळ्यामध्ये, असा ती विचार करत असते. त्याच वेळेला इकडे राहुल आणि अद्वैत हे दोघंजणं ड्रिंक्स करत असतात. राहुल आणि अद्वैत ड्रिंक्स करत असताना राहुल आता इकडे खूप दारू पितो आणि सगळं सत्य आता अद्वैतच्या समोर तो सांगून टाकतो.
म्हणजे नैनाबद्दल विषय निघाल्यावरती राहुल म्हणतो, नैनाचं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे, हे प्रेम फक्त एकतर्फी आहे, तुझंच फक्त नैनावरती प्रेम आहे, नैनाचं तुझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे, ही गोष्ट लक्षात घे, कारण कारण नैना ही फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम करते, असं म्हणत आता खूप मोठा धमाका करत राहुलने बॉम्बच फोडलेला असतो. अद्वैत हे सगळं पाहत बसतो. लग्नाच्या आदल्या रात्री नैनाचं राहुलवरती प्रेम आहे हे आता अद्वैतला समजल्यामुळे मालिका एकदम तीनशे साठ डिग्रीमध्ये टर्न झालेली असते.